आदिम जमाती कातकरी आदिवासी विकास विभागातील अधिकारी यांनी सन 2023 ते 2024च्या मजुरी आदेश देऊन कातकरी समाजाचा जाणून बुजून छळ केला आहे. कातकरी समाजाच्या 31 मार्च 2025 रोजी 11 वाजून 50 मिनिटांनी अर्ज केला होता. एक वर्षापासून छळ फसवणूक केल्याचा आरोप तसेच आदिम कातकरी समाज 4 एप्रिल 2025 रोजी 12 वाजता आत्मदहन करणार आहे, याची अधिक माहिती आदिम श्रमिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. तसेच आदिम श्रमिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना आज निवेदन देत मागणी केली आहे. जर लवकरात लवकर आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्ही आत्मदहन करू. हे आत्मदहन आदिवासी विकास भवनासमोर करणार असल्याचं आदिम श्रमिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
25 रोजी 2023-24चा जो निधी होता न्यूक्लिअर बजेट अंतर्गतमध्ये, यांनी आपल्या अपर आयुक्त PO कार्यालयातील जे अधिकारी नितांत कांबळे, मोरेसाहेब आणि गवळी आणि कचवे यांनी आदिम कातकरी समाजाची दिशाभूल केली आणि आश्वासन दिलं आणि त्यांची जो दिनांक 31 मार्च 2003 रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी यांनी निधी वर्ग करून दिला, असं आपले नितांत कांबळे बोलतात. तर यांनी येत्या 4 तारखेच्या आत काही कातकरी समाजाला जर निर्णय दिला नाही तर आम्ही इथं कातकरी समाज नाशिक जिल्ह्यातून आत्मदहन करेल ही आणि याच्यावरती त्यांनी तात्कालीन कारवाई करावी व यांचे 4 जे कर्मचारी अधिकारी आहेत यांच्यावर आयुक्त हे त्यांच्यावरती कारवाई करतील का, ही संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना आज जाब विचारतोय.
Amar Solanke, B7 News, Nashik.